नमस्कार, Kajal's Recipesमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. कांदा आणि बेसन वापरून आपण नेहमीच कांदा भजी बनवतो, पण आज आपण थोडीशी वेगळी अशी भजी बनवणार आहोत. ही भजी बघताय तुम्ही, खरंच खूप मस्त कुरकुरीत आणि टेस्टी भजी होतात आणि अजिबात तेलकट होत नाहीत. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी एक वाटी मसूरची डाळ घेतलेली आहे. ही डाळ मी वीस ते पंचवीस मिनटं भिजवून घेतलेली आहे. याच्यामधलं जे पाणी आहे ते पूर्णपणे काढून घेतलेलं आहे. मसूरची डाळ भिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे तुम्ही ही अर्धा तास भिजवली तरीही चालेल. इथे आता मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, याच्यामध्ये आपण ही डाळ काढून घेऊयात. ही डाळ आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायची आहे. त्यासोबत घालणार आहोत त्याच्यामध्ये मिरची आणि एक इंच आल्याचा तुकडा. मिरचीचं प्रमाण तुम्ही कमी जास्ती करू शकता. याच्यामध्ये पाणी न घालता आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. इथे मी हे मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये मी अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही. कमीत कमी पाण्याचा वापर करून आपल्याला ही डाळ मिक्सरला फिरवून घ्यायची आहे. गरज वाटली तर एक दोन चमचे तुम्ही पाणी इथे वापरू शकता, पण जास्त पाण्याचा वापर करू नका. इथे मी आता घालत आहे एक वाटी चिरलेला कोबी. कोबी असा मी बारीक चिरून घेतलेला आहे. खिसलेला कोबी वापरू नका, अशा पद्धतीने बारीक चिरूनच वापरा, त्यामुळे भज्याची चव छान लागते. एक चमचा ओवा घालत आहे. ओवा थोडासा हातावरती चोळून घालायचा आहे. थोडीशी कढीपत्त्याची पानं, कढीपत्ता भज्यांमध्ये खूप छान लागतो. चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि बाकी याच्यामध्ये आपण काहीही घालणार नाही. आणि आता व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. हिरवी मिरची वापरण्याऐवजी तुम्ही इथे लाल तिखटसुद्धा वापरू शकता. नेहमी आपण कांदा भजी बनवतो, पण ही मसूर डाळीची भजी खूप मस्त होतात आणि याच्यात कोबी घातल्यामुळे एक वेगळीच चव लागते. ही अशा पद्धतीची भजी एकदा नक्की करून पहा, तुम्हाला नक्की आवडतील. याच्यामध्ये आपण तांदळाचं पीठसुद्धा घालणार नाही, तरीही भजी एकदम कुरकुरीत अशी होतात. इथे आपलं हे भजीचं पीठ आहे ते तयार झालेलं आहे. आता आपण भजी बनवायला घेऊयात. गॅसवरती मी तेल आधीच गरम होण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे. आता आपण ही भजी सोडून घेऊयात. अशा पद्धतीनं छोटी छोटी आपल्याला भजी सोडायची आहेत, जास्त मोठी भजी सोडायची नाहीत. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे. तेलाचं टेम्परेचर ही व्यवस्थित गरम असायला हवं. जास्त तेल जर गरम झालं तर भजी करपली जातात आणि आतून कच्ची राहतात, त्यामुळे व्यवस्थित तेल गरम होऊ द्यात आणि नंतरच भजी सोडून घ्या.
अशी छोटी छोटी भजी बनवली की छान अशी क्रिस्पी होतात आणि आतपर्यंत तळली जातात. गॅसची फ्लेम ही मीडियमच ठेवायची आहे. छान अशी मीडियम गॅसवरती कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला भजी तळून घ्यायची आहेत. इथे आपली ही भजी छान अशी तळली गेलेली आहेत, काढून घेऊयात आणि उरलेली भजी ही याच पद्धतीने मी बनवून घेते. ही मसूर डाळीची आणि कोबीची भजी एकदा नक्की करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. व्हिडिओ संपूर्ण पहा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. इथे बघू शकता तुम्ही किती मस्त भजी अशी तयार झालेली आहेत आपली. इथे मी सगळी भजी तळून घेतलेली आहेत आणि गरमागरम कोबी आणि मसूर डाळीची भजी आपली इथे तयार झालेली आहेत. एकदम मस्त टेस्टी आणि कुरकुरीत होतात. एकदा अशा पद्धतीने जर तुम्ही भजी बनवली ना तर कांदा भजी खायलाही विसरून जाल, एवढीही मस्त होतात. अजिबात तेलकट होत नाहीत आणि तळण्यासाठी तेलही कमी लागतं आणि याच्यामध्ये आपण सोडाही वापरलेला नाही तरीही एकदम कुरकुरीत होतात. टोमॅटो सॉससोबत ही गरम गरम भजी एकदम मस्त लागतात. एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.